आंदोलन पुढे ढकलताना बच्चू कडू नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
मला एक गोष्ट खंत थोडा डोक्यात आहे का बा तुम्ही तारीख कोण नाही सांगत? सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी दोन ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव, नाहीतर दोन ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू कडू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते, ते पण आता बोलले. आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला, बोलले ते. लक्षात घ्या, याच्यात हा किचकट विषय आहे, मला माहित आहे का कर्जमाफी म्हणजे सर सगळं सगळ्यांना कर्जमाफी करा, किती पैसे लागते, काय लागते, कोणाला माफ करायचं, कोणाला नाही करायचं, किती माफ करायचं, आणि विशेषतः ज्यानं कर्ज भरलं त्याचं पण विषय आहे. शेतकऱ्याला सांगतोय, गावात बोर्ड लावा, कोणी जर सक्तीची वसुली केली तर गावातल्या झाडाला बांधून ठेवल्याशिवाय राहणार नाही. आत्महत्या करायची गरज नाही आहे. वसूल करायचे असेल तर अदानी अंबानी करा साले हो, आमचे वसूल करा तर ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बच्चू कडूंच्या.